नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय पंजाब स्पेशल राजमा मसाला. त्यासाठी इथं मी राजमा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. इथे आपल्याला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला कुकरचं झाकण लावून 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला हे उकडण्यासाठी ठेवायचं आहे. हे उकडून होईपर्यंत मी इथे 2 मोठे आकाराचे कांदे छान असे बारीकसर मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. हे कांदे मी भाजलेले किंवा उकडलेले नाही आहेत, याच्यावरची साल काढून हे डायरेक्ट कांदे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. इथे मी 2 टोमॅटो मिक्सरला छान असे बारीकसर चिरून घेतलेले आहेत. हे टोमॅटो मी भाजलेले किंवा उकडलेले नाही आहेत, कच्चेच टोमॅटो मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. आता आपण याची फोडणी करून घेऊया. इथे आपली कढई पण छान अशी गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये साधारण 4 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथं तुम्ही तेलाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालून फोडणी आपली छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरी मोहरी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये वाटून घेतलेली कांद्याची पेस्ट घालून घ्यायची आहे. आता आपण ही छान अशी लालसर रंगाची होईपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची आहे. इथे आपली पेस्ट परतेपर्यंत आपल्याला सुके मसाले काढून घ्यायचे आहेत. इथे मी 1 चमचा काळं तिखट घेतलेला आहे, 1 चमचा धना पावडर. धना पावडर घेतल्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा हळद पण घ्यायची आहे. हळद टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. हे माझं घरगुती लाल तिखट आहे. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. तिखट टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा घरकुल मसाला घालून घ्यायचा आहे. इथं तुम्ही घरकुल मसाल्याऐवजी तुमचा जो साठवणीचा मसाला असेल तो पण वापरू शकता. इथे तुम्ही पाहू शकता आपला कांदा हलकासा सोनेरी रंगाचा परतला गेलेला आहे. आणखीन आपल्याला हे कांदा एक 5 मिनिटं परतण्याची गरज आहे. आता आपल्याला इथे 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. ती पण आपल्याला छान अशी तेलावरती परतून घ्यायची आहे. आता आपल्याला इथे वाटून घेतलेली टोमॅटोची प्युरी घालून ती पण आपल्याला छान अशी तेलावरती परतून घ्यायची आहे. या टोमॅटोतलं पाणी पूर्ण आटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये पावडर मसाल्याची पेस्ट करून घेतलेली ती घालून घ्यायची आहे आणि आपल्याला हे मसाले छान असे एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला इथे कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. कस्तुरी मेथी घालणं ऑप्शनल नाही, त्यामुळे नाही घातली तरी चालेल.
कसुरी मेथी घातल्यानंतर आपण हे छान असं तेलावरती परत एकदा परतून घेणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही छान अशी घट्ट पण झालेली आहे. इथे आपला कुकर थंड झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला राजमा छान असा मऊसूत शिजला गेलेला आहे.
आता आपल्याला हा राजमा या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचा आहे.
ग्रेव्हीमध्ये घातल्यानंतर आपल्याला या ग्रेव्हीच्या गुठुड्या मोडून घ्यायच्या आहेत. आपल्याला हे छान असं पळीच्या साहाय्यानं हलवून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हा राजमा मंद गॅसवर साधारण एक 5 मिनिटे शिजवून घ्यायचा आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आपल्या राजम्याला रंग खूप छान असा आलेला आहे आणि राजम्याचा वास पूर्ण घरभर सुटलेला आहे. इथे आपला राजमा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण तो काढून घेणार आहोत. तुम्ही हा राजमा भाताबरोबर किंवा चपाती भाकरीबरोबर खाण्यासाठी अतिशय भन्नाट असा लागतो. मी याच्याबरोबर खाण्यासाठी भात बनवलेला आहे.
इथे आपला मस्त असा गरमागरम वाफळलेला भात आणि गरमागरम राजमा मसाला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. इथे आपली पंजाब स्पेशल राजमा चावल खाण्यासाठी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया.